आज निवेदन देण्यात आलेलं आहे. विषय काय होता, काय मागण्या होत्या, काय सांगता?
मागच्या एक महिन्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये जे फार मोठी अतिवृष्टीचं संकट ओढावलेलं आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं अधोनात नुकसान झालं आहे. शेतकऱ्याच्या पिकाचं तर नुकसान झालं आहे, शेतकऱ्यांच्या जनावराचं नुकसान झालं आहे, शेतकऱ्याची सुपीक जमीन खरडून गेली, म्हणजे शेतकरी एक उद्ध्वस्त झालेला आहे आजच्या कंडिशनमध्ये. तर आमची जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण या कोडमडून पडलेल्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी विशेष पॅकेज नांदेड जिल्ह्याला जाहीर करावं. एक शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपयाची तात्काळ मदत द्यावी, शेतकऱ्यांना पूर सरसकट पीक विमा मंजूर करावा आणि का शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीसुद्धा देण्यात यावी. नांदेड जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस झाल्यामुळे शेतक शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. आता हातातोंडाला आलेला घास हा शेतकऱ्या शेतकऱ्यापासून हिरावून घेतलेला आहे. शा शेतकऱ्याचं अथाक नुकसान झालेलं आहे याच्यामुळं आणि शेतकरी एकदम उद्ध्वस्त झालेला आहे. आता त्याची शासनाकडे शासनाकडे पाहतही शेतकरी मोठ्या आशेने की बाबा हे मायबाप शासन आम्हाला या संकटातून बाहेर काढण्यासाठी काहीतरी भरीव मदत करील. त्या त्या संदर्भात आज माननीय जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही प्रहार अखिल भारतीय प्रहार संघटनेच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे.